नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा पृथ्वी फिटनेसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आलोय नवीन वर्कआउट. या वर्कआउटचं नाव आहे Stepper Workout. तर सुरू करण्याच्या अगोदर आपण थोडं वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग करूयात. वॉर्मअप आपला झालेला आहे. आता फुल एनर्जी तुम्हाला आलेली असेल तर त्याच एनर्जीने आपण वर्कआउट स्टार्ट करूयात. फर्स्ट वर्कआउट आहे आपला स्टेपर बर्पीज. 15 काउंट करायचे आहेत. Okay, start. 1, 2, 3,
Oh yeah.
4, 5,
Yeah.
6,
The sun's sinking low.
7, 8,
Ooh, yeah.
9,
Hitting up the boulevard, see the palm trees glow.
10,
Caddy drop top, got the rims on shine.
11, 12,
West Coast living, where it's always fine.
13, 14,
Barbecue, grilling, got the smoke in the air.
15. And
Neighbors.
next आहे फ्रंट लेग रेजेस. एक पाय वरती ठेवायचा आणि दुसरा उचलून अपोजिट हाताला टच करायचा. 15 count. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Leg change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15.
Music licensing reimagined.
Done. Next आहे आपला साईड जम्प 30 काउंट. एक पाय वरती ठेवायचा, अपोजिट हँडने टच करायचं खाली, tap. Okay, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19,
Music licensing reimagined.
21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. Okay, done. Next आहे आपला स्क्वॉट आणि जम्प, 15 count. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Done. Next आहे दोन्हीकडे दोन पाय ठेवायचे आणि जम्प करायचा, 15 count. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Next आहे आपलं skipping jump. Start, 15 count. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Done. Next आहे आपला mountain climbing, 30 count. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22. Next आहे आपलं stepper jump. Start, 30 count.
नेक्स्ट आहे आपला stepper back lunges, 20 count. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Done. Relax. Next आहे आपलं cycling, 30 count. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 8, 9, 20, 2, 3, 5, 6, 7, 8, 9, 10. आजचा वर्कआउट आपला संपलेला आहे. स्ट्रेचिंग बाकी आहे, पण त्या अगोदर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ मित्रांसोबत, फॅमिलीसोबत शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा. चला आता स्ट्रेचिंग करूयात. लास्ट पाय क्रॉस करायचे, पोटाला स्ट्रेच करून खाली जायचं पूर्ण. Leg change, stretch.